नाही. तुमच्या सगळ्यांच्या गळ्यात I card दिसले, आम्ही उलट म्हटलो, वा सर, व्हेरी गुड, आनंद वाटला तुम्हाला बघून. म्हणजे तुम्हाला चांगल्याही प्रतिक्रिया दिसत नाही.
जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय अमरावती
ही कोणची पद्धत झाली तुमच्या शासकीय कामाची?
येथे महसूल प्रकरणामध्ये तयार करण्यात आलेले बनावट दस्तावेज व बोगस कागदपत्रांआधारे झालेल्या खरेदी विक्रीद्वारे वारस नोंद करण्याकरिता तक्रार व अपील चालू असताना जिल्हा भूमी अधीक्षक अमरावती श्री महेश शिंदे यांनी सदर प्रकरण दडपण्याकरिता अर्जदार यांच्यावरच शासकीय कामात अडथळा आणत आहे म्हणून गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या मदतीने खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
तुम्हाला इथे लोकांसाठी बसवलंय का एका माणसाची हमाली करण्यासाठी बसवलेलं आहे? तुमचे अधीक्षक आहे म्हणून तुमच्या अधीक्षकांना तुम्ही घरी बसवेपर्यंत आता शांत नाही बसणार, कारण तुमच्या अधीक्षकांनी खोटा गुन्हा दाखल केलाय माझ्यावर. आता सर, मला पटकनचा कॉपी मला जायचा आहे आणि मला दाखवा माझा रोजनामा. कालही दाखवला नाही, आजही दाखवला नाही. चूक तुमची आहे.
हा व्हिडिओ त्याच दिवशीचा, त्याच वेळचा, त्याच कार्यालयातला आहे ज्यावेळी सदर कर्मचारी भूमी अभिलेख कार्यालय अधीक्षक कार्यालय अमरावती व गाडगेनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळावर उपस्थित होते.
मी मूर्खासारखी इथे उभी आहे, तुम्ही तेवढ्याच त्या दाखवायसाठी आम्हाला खोट्या शासकीय कामात अडकवता. लाज नाही वाटत का तुम्हाला? कशी आवाज बंद करणार आहे तुम्ही? मार्शलला बोलवता, खोटे आरोप आमच्यावर दाखल करता. मग मला ते काय की हे कार्यालय आहे तर कार्यालयासारखं वागा.
भूमी अधीक्षक कार्यालयातील कर्मचारी कार्यालयाचे गेट बंद करा, आता मॅडमला जाऊ देऊ नका.
गुन्हेगाराचे कामं का करता तुम्ही? गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे कामं का करता?
मला सांगा, कार्यालयाचे गेट बंद करण्याचे अधिकार संबंधित अधिकाऱ्यांना आहे का?
मला माझ्यावरती खोटा गुन्हा कोणी दाखल केला, मला त्याचं नाव सांगा.
आणि हे सर्व होत असताना पोलीस यांना का अडवत नव्हते?
कोणी मार्शलला बोलवलं?
दुसरा विषय की ज्या वेळेला मला या प्रचंड मनस्तापाने मासिक पाळी आली त्याचं व्हिडिओ शूटिंग देखील संबंधित कार्यालयातील पुरुष कर्मचारी करत होते.
मी सामान्य नागरिक आहे
त्या ब्लिडिंगचं शूटिंग करताना देखील महाराष्ट्र पोलिसांनी का अडवलं नाही?
सर. माझ्यावरती माझ्यावरती जेव्हा खोटे गुन्हे,
एकीकडे महाराष्ट्र शासन नारा देतंय की महिला सक्षमीकरणाचा आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासन आणि शासनाचे कर्मचारी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे असं अत्यंत महत्त्वाचं पोलीस खातंच या
तुम्ही म्हटलं मला बाहेर जाऊ नका, मला बाथरूम आले होते, माझे पिरियड चालू आहे, मी इथेच करत आहे. आता मला किती त्रास झाला हे लोकांना कळू द्या. नाही, तुमच्या याच्यातर्फे किती किती
महिला सक्षमीकरणाचे धज्जा उडवताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत.
किती त्रास किती त्रास देत आहेत पिरियड्स मध्ये बघा, खोटे गुन्हे दाखल करतायत.
काय महिला सक्षमीकरण नुसतं कागदावरच राहणार आहे का किंवा घोषणा देण्यापुरतंच आहे का?
नाही नाही नाही, हे पाहिजे मॅडम, माझं ब्लिडिंग बघा.
अशा कर्मचाऱ्यांवरती का